बघा palghar जिल्ह्याचा विकास बघा. तर मित्रांनो, हा रस्ता आहे का रस्त्यामध्ये काय आहे ते तुम्हीच बघा. कसे गाडी चालवणार इथून तुम्हीच सांगा मला. चंद्रावर जायची गरज नाही, इथंच तुम्हाला चंद्राचा आस्वाद घेता येईल. कोणतं मटेरियल यूज करतायत तर ठेकेदार आणि या PWचे अधिकारी आहेत ना, त्यांनाच माहिती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव नितेश आणि माझ्यासोबत आहे सुमित शेलार. तर आज आपण बुधावली ते kudus या रोडनी काही व्हिडिओ फुटेज तुम्हाला शेअर करतो. शॉर्ट आहेत ते तुम्हाला कसे वाटतात त्याची कमेंट करा. बट आम्ही जेवढं शक्य होते तेवढ्या रस्त्याची कंडिशन तुम्हाला समोर दाखवतो आहे कॅमेरासमोर. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. ठीक आहे, थोडं गाडी स्लो घ्या. तर मित्रांनो, हा रस्ता आहे का रस्त्यामध्ये काय आहे ते तुम्हीच बघा. थांबा जरा, एक खड्डा लय मोठा आहे जबरदस्त. रोड बघा, ही काय अवस्था आहे रोडची, काय अवस्था आहे बघा तुम्ही. इथून कसे गाडी चालवणार इथून तुम्हीच सांगा मला. हा रस्ता आहे का इथं तो पण कळत नाही. रात्री तो सोडा, पण इथून दिवसा पण जाणं मुश्किल आहे. वरून आज पाऊस नाही त्याच्यामुळे तुम्हाला खड्डे तेवढे विजिबल होणार नाहीत. पण तुम्ही ते रस्त्याची कंडिशन बघा की तशी काय वर्क झालेलं आहे.
तर तुम्हाला चंद्रावर जायची गरज नाही, इथंच तुम्हाला चंद्राचा आस्वाद घेता येईल. ऑफलाईनला घ्यायचं आहे का?
नाही, काय नाही. काय पाहिजे.
एक काय बघा जरा, ते पूर्ण काय बोलतात त्याला, जाड चिखल आहे. जसं चॉकलेट कसा गरमीमध्ये पिघळतोय तसा तो हा या कंडिशनला आहे रस्ता. तर कोणते मटेरियल यूज करतायत तर ठेकेदार आणि या PWच्या अधिकारी आहेत ना, त्यांनाच माहिती. कारण या दोघांच्या काय म्हणतात ते सपोर्टशिवाय हे असे रस्ता एवढा चांगला क्वालिटीचा देऊच शकत नाही लोक.
ही मिली बघत आहे त्यांची.
मिली बघत आहे की या लोक काही पर्सेंटेज काम करतात इथले.
म्हणजे हा जो रस्ता आहे तो बनून एक महिना पण आपल्याला सुखात या रस्त्यावरून जायला कधी भेटलेला नाहीये.
आणि यांना बेसिकली गोष्ट अशी आहे ना की यांना बनवायची आठवण एव्हाच येते की जसं पाऊस पडायला एक महिना बाकी आहे त्याच वेळेस हे लोक बनवणार आणि त्याच्यानंतर मग सांगतात की पावसामध्ये खराब झाला रस्ता.
आणि रस्त्यावर रस्ता म्हणजे
वरून हे लोक काय खोदणार नाही त्या रस्त्यावरच. जसं
कुठलाही इंजिनिअरिंग
मित्रांनो हा रस्ता बघा तुम्ही, काय रस्ता कुठून सुरू आहे आणि कुठून काय चालू आहे त्यांनाच कळत नाही.
गाडीचा पण घे ना, गाडी कशी जाते,
आता समोर आमच्या एक गाडी आहे, आम्ही ट्राय करतो तुम्हाला दाखवण्याची की ती किती हलते.
कोणत्या कंडिशनमध्ये इथल्या,
आज पाऊस नसल्यामुळे तुम्हाला तेवढंसं काही खड्डे एवढे क्लिअर नाही होणार, पण तरी आम्ही ट्राय करतोय कारण आमच्याकडे पण एक लिमिटेड टाईम आहे.
पण
हे बघा गाडी कशी हलते.
रोज कोणत्या कंडिशनमध्ये या प्रवासांना प्रवास करावा लागतो ते तुम्हाला.
आणि बेसिकली या रोडनी जास्त ट्रॅव्हल करणारे कॉलेज किंवा स्कूलचे किंवा इंग्लिश मिडियमचे स्टुडंट्स आहेत. जे राहिलेले उद्योगधंदे आहेत, पहिले तर खूप काही गेलेले आहेत या MIDCमधून, पण जे राहिलेले उद्योगधंदे आहेत त्याच्यात जाणारा नोकरदार वर्ग आहे.
बट याची कोणालाच पडलेले नाही. प्रशासन तर इथं आहेच आहे का नाही ते पण माहिती नाही. कोण म्हणजे ॲडजस्ट करतं की नाही ते पण माहिती नाही.
स्थानिक लोकप्रतिनिधींनी ना,
जर ॲडजस्ट करतं ना तर ह्या कंडिशनला हा रोड नसताच.
स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा याची काही पडलेली नाहीये.
तुम्ही बघू शकता हे खड्डे भरलेले होते. कशाने खड्डे याच्याने नुसत्या दगडी खडी टाकून. हा आता जर पाऊस असता ना तर हा पूर्ण म्हणजे एक ओढा कसा असतो तसा दिसला असतं.
चल तिथं पुढं ना आपण गाडी उभी करू, गाडीची लेवल दाखव.
हां, आता इथून मला सांगा हा खड्डा किती खोल आहे? हा 2 फुटा जवळपास खोल आहे. आता इथून जर एखादा गाडी किंवा कार गेली त्याची अवस्था काय होणार आहे? वरून तुम्हाला अजून एक चांगलं फुटेज देत आहे मी. हे एक हायवा चालतंय या रोडने.
कमीत कमी 40 टन
याचं कंपनी पासिंग किती येते माहीत नाही, बट आता एक रिकामा एक भरलेलं आहे. आणि हे जेव्हा भरलेलं असतं जवळपास 40 टन माल याच्यात असतो. कमीत कमी 6.5 ब्रास खडी बोला किंवा जे मटेरियल हे घेऊन जातं तेवढं कॅरी करून जातं आहे.
आणि
आता हा बघा हायवा कसा चाललाय, थोडं जवळ घ्या ना, तर ते तेवढं कॅप्चर होत नाही.
आणि आणि असे दिवसाला 100.
आणि हे बघा कसं हे लस काढत चाललंय हायवाच्या मागे.
इथं मला
जर हा हायवा एका कार 4 व्हीलरवाला त्या साईडने आला तर आम्ही कसं जाणार इकडून?
त्या खड्ड्यात मला
अजून एक उपद्रव झाला आहे. हा रस्ता तर खराब होता, त्याच्यामध्ये हे गॅस लाईनचं काम चालू आहे.
परमिशन न घेता
आता यांचं परमिशन आणि काय गोष्टी आहेत ते जे संबंधित अधिकारी आणि याला ज्या प्रोजेक्ट लीड करत आहे ते लोक जमतील की देतील.
ते आपण बघायला लागणार आहेत. इथे किती हे दाखव जरा, हे जरा कसे
हे रस्ता बघा, हा जर पाऊस पडला तर हा धुवून नाही जाणार का रस्ता?
लोकांच्या आयुष्याशी खेळ.
खेळ खंडोबाच चालू आहे, दुसरा काही नाही चालू. हे रस्त्याच्या साईडलाच खोदलंय. वरून हे लिगल इलिगल पकडा तुम्ही पार्किंग घेता, आम्ही कसं जाणार या रोडने?
प्रशासन आहे कुठं? कधीतरी आमच्याकडे लक्ष द्या.
इथलं बेसिकली palghar आणि wada तालुक्याचं जे प्रशासन आहे ते झोपलेलं आहे. आणि इथले जे काय म्हणतात
स्थानिक सुद्धा झोपले
स्थानिक तर आहेत, इथे जागेच नाही आहेत. अजून थोडं दाखवतो हे काय आहे, तुम्ही हे कशाला खोदलंय आणि हे खोदायचं काम तुम्हाला किती करायचं होतं, तुम्ही खोदलंय किती?
बघू शकतो. आणि या बाजूला जर गाडी गेली,
आणि आता रस्ता किती राहिला, याच्यामध्ये जागा किती राहिली, कशी गाडी काढणार आम्ही?
समजा याच्यात गाडी एखादी पडली तर कशी काय निघणार?
एखादी गाडी गेली तर इथंच 2-3 दिवस राहणार.
म्हणजे जबाबदारीची जाणीवच नाही इथे कोणाला, की आपण केलेलं काम कसं केलं पाहिजे आणि ते पूर्ण झाल्यावर ते सुद्धा कसं पूर्ण केलं पाहिजे ह्याची जाणीव इथे कोणालाच नाही आहे.
जेवढा कोणाला माहीत असेल या प्रोजेक्टची स्टेटस, हा या प्रोजेक्टला स्टे लागला आहे का या गॅस लाईनच्या, कोणाला जर माहीत असेल तर या कमेंटमध्ये टाका आणि जेवढं तुमच्या प्रतीने आम्हाला मदत करता येईल. हा ही टाटा नेक्सॉन, चल ना पुढे चल ना. ही टाटा नेक्सॉन आहे आणि हा खड्डा आहे की बघा कशी स्ट्रगल करते इथून जायला,
ही कड दाखवायची होती.
कशी स्ट्रगल करते बघा, तुम्हाला दाखवतोय. हे कशी लागणार नाही.
असा रस्ता आहे आणि गाड्यांना
तो बिचारा असं ट्राय करतोय की
लेवल घे, ही लेवल.
मित्रांनो हा रस्ता आहे, समोर गाडी आम्ही पार्क केले. आता तुम्ही बघा हे रस्ता खड्डा किती इथं बघा, दिसतंय का तुम्हाला? ट्राय करा. आता खड्डा किती डीप आहे सांगतो, किती खड्डा आहे.
गाडी जवळजवळ
आता इथं उभे आम्ही, हा जवळपास असा होतोय असा
फुल भरली तर गाडी इथपर्यंत जाईल, इथपर्यंत बुडत पर्यंत.
बघा तुम्ही. जर केला रस्त्याच्या हाईटनुसार इथपर्यंत खड्डा पडला इथपर्यंत, आणि आता पाणी नाही आहे, विचार करा. बघा palghar जिल्ह्याचा विकास बघा.
ही आवाज.
कसरत करावी लागते बाबा, बेकार चिखल रे इथं.